Pune तिथं काय उणे या म्हणीप्रमाणे मित्रांचा माहेरघर म्हणून ओळखला जातो आणि याच पुण्यामध्ये काल परवा वैष्णवी हगवणे यांचं दुर्दैवी त्यांनी आत्महत्या केली. मित्रांनो, आत्महत्या केली का केली, कशामुळे केली आणि कुणामुळे केली, याला जबाबदार कोण आहे आणि महिला आयोगाकडे यांनी तक्रार केली होती का, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वैष्णवी हगवणे या महिलेवर अत्याचार झाला, अन्याय झाला. एवढंच नाही तर हुंडा मागण्यासाठी काय काय त्यांनी फंटे किंवा लढवले, डोकं लढवलं, हे आपण न ऐकलेलं किंवा न समजण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, वैष्णवीच्या वडिलांनी लग्नामध्ये जे काही वस्तू दिल्या आणि वैष्णवी वैष्णवीने मनाने लग्न केलेलं होतं, म्हणजेच त्यांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं. याच भावनेतून वैष्णवीनी वडिलाला सांगण्याचे बरेच प्रयत्न किंवा बऱ्याच गोष्टी सांगितल्या नाहीत आणि त्यातूनच ती आत्महत्या झाली. कारण वैष्णवीवर वेळोवेळी अन्याय अत्याचार होत होता, पैशाची मागणी होत होती आणि वैष्णवीच्या लग्नामध्ये तिच्या वडिलाने सा एक्कावन्न तोळे सोनं, साडेसात किलो चांदीचे भांडे आणि सोनं आणि काही दागदागिने घातले. परंतु या लोकांना हे असं वाटलं नाही की वैष्णवीच्या वडिलांनी एवढं आपल्याला दिलं, परंतु आपण समाधान मानावं. परंतु कुठेही यांचं समाधान झालं नाही आणि काळ सोकतो या म्हणीप्रमाणे यांचाही काळ सोकला आणि प्रत्येक वेळेस वैष्णवीला हुंड्याची मागणी होऊ लागली, पैशाची मागणी होऊ लागली, दागदागिन्याची मागणी होऊ लागली आणि यातूनच वैष्णवीचा बळी गेला असं महाराष्ट्राच्या जनतेला वाटत आहे आणि तोच विषय घेऊन आपण आज बोलत आहोत. मित्रांनो, वैष्णवी हगवणे ही तरुण मुलगी आणि तिला एक मुलगा, परंतु या मुला या तरुण मुलीला किती छळावं आणि काय करावं हे त्याला बी कुठंतरी सीमा आहेत. परंतु तिच्या भावना कोणीही ऐकून नाही घेतल्या आणि प्रत्येक वेळेस तिला हानमार, दाबदडप आणि खालच्या शब्दात बोलणे या गोष्टी घडत होत्या. आणि तिला वाटत होतं की मी मनाने लग्न केलं आहे म्हणून मी आईवडिलाला सगळ्या गोष्टी न सांगितलेल्या बऱ्या, कारण प्रत्येक जण म्हणत असतो तू मनाने केलं आता तुझं तू बघ. याच विचाराने खचून जाऊन वैष्णवी यांनी आत्महत्या केली. मित्रांनो, पण वैष्णवी यांनी आत्महत्या का केली, कशामुळे केली, तर त्याला आणखीनही दुसऱ्या गोष्टी आहेत. कारण पोलीस प्रशासन असेल, महिला आयोग असेल आणि महिला आयोगाने पोलीस प्रशासनाने जर वेळीच याची दखल घेतली असती तर वैष्णवीचा बळी कदाचित गेला नसता असं म्हणावं लागेल. कारण वैष्णवीनी रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाकडे म्हणजेच महिला आयोगाकडे वेळोवेळी अर्ज केला की मला माझ मला मारहाण होत आहे, अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, मी मला हुंडा मागत आहेत, परंतु महाराष्ट्राच्या महिला आयोगाने कुठलीही दखल घेतली नाही. तोच प्रकार पोलीस प्रशासनामध्ये घडला. पोलीस प्रशासनाने वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडे पण हिने अर्ज केला, विनंती केली, पण तिचे राजेंद्र हगवणे ते जिचं सासरा आहे त्याचं पॉलिटिकल कनेक्शन स्ट्रॉंग असल्यामुळं त्याचीही दखल घेतली नाही आणि म्हणूनच वैष्णवी हगवणे हिचा बळी गेला, तिने आत्महत्या केली आणि तिच्या आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल, म्हणजे फिर्याद या सासू सासरे, नवरा आणि दीर नणंद यांच्यावर एफ आय आर दाखल झाला आणि एफ आय आर दाखल झाल्याच्या नंतर सात दिवस आरोपी पकडले गेले नाहीत आणि यालाच वाचा फुटली आणि पुणेकरांनी भरभरून वैष्णवीला वैष्णवीला तिच्या वडिलाला साथ दिली आणि पोलिसांना यांना पूर्ण त्यांच्या हगवणे कुटुंबाला अटक करावी लागली आणि अटक केल्याच्या नंतर आता न्याय मिळण्याची गोष्ट येते आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. परवाच अजितदादा पवार यांनी सांगितलं की माझा मी लग्नाला गेलो म्हणजे माझा काय संबंध आहे, दादा तुमचा खरंच संबंध नाही, असं जर काही असेल तर कोणी लग्नाला कुठल्या कार्यक्रमाला जाणार नाही, परंतु वैष्णवीला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे हे आपण आता कुठंतरी ठरवलं पाहिजे. शासन प्रशासन आपलं आहे, आपण जर मनात मनावर घेतलं तर खूप काही गोष्टी घडू शकतात आणि पोलिसांना जर आपण तसे आदेश दिले, लेखी आदेश दिले तर हे फास्टॅग कोर्टामध्ये हे प्रकरण चालू शकतं आणि वैष्णवीला न्याय मिळाला मिळू शकतो. परंतु आज हे प्रकरण आता त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी मागितली आणि न्यायालयाने त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली. न्यायालयाचंही बरोबर आहे, कारण न्यायालयाला <clears throat> तुम्ही ज्यावेळेस पोलीस कस्टडी मागितली त्यावेळेस पोलीस कस्टडी अल्प पोलीस कस्टडी मागण्यात आली, म्हणजे पाच दिवसाची मागण्यात आली, म्हणून पोलीस म्हणजे कोर्टाने न्यायदेवतेने फक्त तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. आणि जर पूर्ण वैष्णवीला न्याय मिळायचा असेल तर अजितदादा आपण कुठंतरी मनावर घेतलं पाहिजे आणि वैष्णवीला न्याय दिला पाहिजे असं पूर्ण पुणेकराचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं मत आहे. मित्रांनो, आपल्याला याविषयी काय वाटत आहे आपण नक्की आम्हाला कळवा. आमचा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.